नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलमध्ये. मी आली आहे गुड्डी मावशीकडे.
<laughs> शिकली शिकली ओवी इंट्रो करायला शिकली. तर ती बोलते, आल्या आल्या गुड्डी मावशी, मी आज ब्लॉगला सुरुवात करणार आहे. आणि जसंच तिने केलेली आहे. पण आता काय खातेस?
पपई.
तर तिला पपई दिलाय खायला, पपई आवडतोय. मी ब्लॉग एडिट करते कारण का आपला आजचा ब्लॉग थोडा उशिरा येईल, त्यामुळे तो एडिट करत बसलेले आहे. तर मॅडम आलेले आहेत, आज वस्तीला आहे, तर आज फुल धमाल येणार आहे. ओवी आलेली आहे, तर एक दिवसासाठी मावशीकडे आलेली आहे, कारण का आता आजी आजोबा सुद्धा आलेले आहेत मावशीकडे.
मम्माने आले.
हा, तर दीदी नाही आली, तर तिला पाठवले वस्तीला, तिला यायचं होतं म्हणून तर ती आलेली आहे. तर आता ब्लॉग पहिले एडिट करते आणि आमच्या मॅडम खात आहेत, मग थोड्या वेळाने आपण बोलू किंवा खेळू. कारण का आता मामाची पण नाईट शिफ्ट चालू आहे, त्यामुळे मीच असणार आहे, म्हणजे आज काय धमाल असणार आहे.
आम्ही पार्टी करणार आहोत, मामा नाईटला गेले ना.
हा, तर तिने ठरवले मामा नाईटला गेल्यानंतर आपण दोघी पार्टी करू, कसली काय माहीत नाही पण बघू. <laughs> ए, कुठे चाललात तुम्ही?
मी दुकानावर चाललोय.
बोरविटा आणायला.
कुठे?
बोरविटा.
बोरमीट आणणार दुकानावर?
बोर्नव्हिटा मिळते का बघतोय आम्ही.
हा,
आणि हे काय?
हे आमचे कांदे
अरे प्रीतीचा लहान आहे का? बघ हाय, दुकानात जायला पण खांदे बटाटी पाहिजे.
बाय Bye bye.
कारेटून
A few moments later.
काय झालं?
नाही मिळाला,
एवढ्या रात्रीचं आणि दुकानात तुम्हाला बोरमेटा भेटेल?
संपला हो त्यांच्याकडे.
मार्केटमध्ये जावं लागेल.
अरे त्यांच्याकडे होता पण ते संपला.
लेट हो गया.
झाला? जर जेवायचं आणि तुम्ही बोरमिटा खाणार आहात का?
आणू मी घेऊन येऊ?
हा,
आता मामाला जायचंय कामाला. हा, अ अ अ अ अ.
अरे मामा
आणि अभ्यास कोण करणार आहे?
गुड्डी मावशी.
दीदी विचारेल ओवीने अभ्यास काय केला, मग मी काय सांगू? नुसती पुस्तकं घेऊन आलीस तू घरी,
नाही, पुस्तकं आणली, उघडली आणि बंद केली.
बस झालं.
हा
जेवायचं आहे आता आपल्याला.
मामा,
मामा नको, मावशी बोलता.
मामी,
<laughs> हे आता नको, चल
ते आणू घेत ना.
अरे चल मामा, तिथे नको आहे.
जेवायचं आहे. तुझे नको, मामा तर कामाला जाईल, मग तुला माझंच ऐकायचं आहे.
हे बघ, हे खा बुडून दिसत.
आणि आत्ताच आम्ही जेवलो, पण आमची मॅडम काही जेवली नाहीये, घरी पपईच खातेय. आणि जरा तब्येत थोडी डाऊन वाटते, सर्दी झाली आम्हाला, है ना?
हा, रोजच होते
ती रोजच होते सर्दी, थंडी जास्त वाटते ना, त्यामुळे तिचं नाक जरा वाहतोय.
रात्री.
तर आता तिला दिसले फटाके माझ्याजवळ थोडे, हो ग बाय, तर थोडे फटाके आहेत दिवाळीचे, संपले नव्हते पूर्ण, आम्ही दोघांनी काही एवढे वाजवले नाहीत.
ते तिकडेच आहे,
पाऊस आणि फुलबाजे आहेत. तर ती बोलते आत्ता मामा लाव पाऊस आणि फुलभाज्या, म्हणजे मामाला कामाला जायच्या आधी.
मी लावणार.
ओके जा, पहिले तर घाबरायची.
पण ते दिवाला
हे मामा दिवा लाव रे. तर आता मी वाजवतोय फटाके.
हे बघा,
ओके चलो. अरे थांब, इथे समोर लाव, समोर इथे मामाला येऊ दे.
तिकडे दगड आहेत.
चप्पल घाल ना.
आता पाऊस लावायचा आहे ना तुला?
हा, दगडांवर तो उभा कसा राहील?
हा, उभा कसा आम्ही इकडे त्या गार्डन मध्ये गवतावर लावू जरा तिकडे.
मग गवतावर लावते.
मामा चप्पल घाल तू.
मामाची तयारी बघ, भाची बोलली फटाके लावायची की मामा रेडी. काय ग, दोन वेण्यांवाली. आम्ही पण आधी शाळेमध्ये असेच वेण्या घालायचो माहितीये? हो रे.
पेटत तरी का, पेटत तरी.
अरे ते फुलभाज्या असे आहेत ना, ते पेटता पेटत नाहीत. 5 मिनिटं लागतात त्याला पेटायला बघ. हाय
अरे त्याला विझवलं त्यांनी.
मेणबत्ती पण विजली. इकडे माणसं रेडीच आहेत फुलभाज्या घेऊन.
मग बाप्पाचा दिवा घेता,
मामाला सांग ना घ्यायला.
बाप्पाचा दिवा घेता
काय रे, बाप्पाजवळ दिवा लावलेला आहे तो घे ना.
तो मला चालेल.
चालेल.
थोडी फुरसत भी.
किती खुश आहे बघ.
या तुला ना पहिले
अरे जा आता, तुला लावायचं आहे ना, मग दोनच आहेत पाऊस.
हा लावून.
इकडे इकडे,
जा तिकडे जा, घाबरते तर खरी.
अरे झाला तो बघ
अरे जा साईडला बघ.
लावते मी.
हाय. अरे तिथे तर जा. बघ कुठे राहिली. अरे तिकडे जायचं ओवी.
पोरगी मोठी झाली आमची.
हे लावशील ना आता?
हा, वरती पकड
काय ग, कॉन्सन्ट्रेशन फुलभाज्यावर.
हा हा, इकडे बघ.
बघू दे कसं लावते. तोंड लांब ठेव,
या बाजूला हो, या बाजूला हो.
सावकाश. अरे वा, व्हेरी गुड.
ए बघ. हा.
तिकडे जा.
ए.
अरे मामा आहे तिकडे थांबायचं, तेव्हा घाबरते रे ती.
एवढे
इकडे बघू, इकडे बघू ओवी, इकडे स्माईल नाही, स्माईल नाही, एक तर घाबरतो.
दिन दिन दिवाळी, आई म्हशी ओवाळी, दिन दिन दिवाळी
गाई म्हशी वाय.
ओवाळी.
हॅलो मम्मी, काय आहे जेवायला आज?
जेवायला चला. आज वाटाण्याची भाजी पण वाटेनं खूप शिजले आज.
मस्त असे असं ग्रेव्ही सारखी तर एक नंबर लागते.
ग्रेव्ही झाली सगळी.
म्हणजे पांढरे वाटाणे आहेत ना?
हा, सफेद वाटाणे, पण शिट्टी जास्त दिली, शिजले नव्हते पहिले.
मस्त मस्त. आणि वरण आहे, वरण आणि लोणचं.
वरण वरण आहे, लोणचं तर दिलंय प्रीतला
आज आहे सोमवार म्हणजे उपवास.
हो, तुला पण देते पप्पा.
ओके, एक नंबर भाजी दिसते ते एकदम झणझणीत.
प्रीतला आवडते पण जास्त शिट्टी झाली ना.
प्रीतला आवडते ही भाजी. वाटाण्याचे सगळे प्रकार त्याला आवडतात, पांढरा वाटाणा, हिरवा वाटाणा. तर जेवतोय.
चला वरण देते याच्यात.
आणि आता आणलेत आम्ही रोल जेवल्यानंतर खायला. क्रीम रोल आहे, ओवीला चॉकलेटवाला आवडतो. हॅलो, हवंय का? तू विसरलेलीस ना, मला सांग, तू विसरली होतीस ना हे?
उभी राहा.
हा
हा, आता बघ खुश, सर्दी पण गेली ना आता. यातला एक पीस मला ठेवा.
काय ग, ठेवणार ना मावशीला?
असं ते
ठेवणार, छान ठेवणार.
ठेवणार. मला हा, तुम्ही हा घ्या, मला तो चॉकलेट भरा. तुम्हाला दोघांना एक, जास्त गोड खायचं नाही.
का? नाही नाही, ठीक आहे.
अर्धा अर्धा, आम्ही अर्धा अर्धा. आणि ओवीच्या ह्याच्यातला वाईट मला हवा. देणार ना मावशीला? बघू दे कसं लागतं तुझ्यातला. आमची मुलगी शेअरिंग करायला शिकली हो
बारका दिला, बारका काय?
आई good girl, good girl, good.
finally, नाही तर मावशीला, हा तेच, मावशीशिवाय कोणाला देणार नाही हा ती.
कोणाला दिलं?
अभी हातला.
नाही, ओवीच ओवीला, फक्त मावशीला तिने शेअर केले. ओके, आमच्यातला हवं का?
छान आहे झाली ती.
ह्याच्यातला चॉकलेट आहे बघ फ्लेवर.
ए, हा खाऊन बघा.
तिला चॉकलेटचेच फ्लेवर आवडतात. आणि मामा कामाला जायला रेडी झालेला आहे. हॅलो,
नमस्कार.
हाय.
नाईट शिफ्ट
थोडासा दे, एकदम थोडासा.
थोडासा देतो तो. हो हो.
एकदम थोडा तिला पाहिजेच. काय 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 हे? <laughs> अरे काय मावशीचा लॅपटॉप घेतलाय आणि आमची ड्रॉइंग चालले.
अरे ड्रॉइंग काय?
पुस्तकं राहिली साईडला, अभ्यास करायला बुक्स आणलेत, पण ते काय अभ्यासाचं नुसतं ओपन करून बघितली, बाकी अभ्यास काहीच केला नाही. आता मी माझं काम करायला घेतले कम्प्युटरवर, तर मला पेंट ओपन करून दे. काय ग गुड्डी मावशीकडे आली की ओवीची मात्र मजा असते, का ओरडायला कोण नसतं.
हा हा.
हा आहे, आता काम करते पेंटिंग. काय केक बनवतेस मग?
नाही. नाही.
आणि आहे मी इथे बसले, मामा गेला नाईट शिफ्टला, पोरीला घेऊन बसलोय. काय ग,
ती चिंता पोरीची कुठं अशी कंटाळा आलाय,
कंटाळा का आला मला सांग?
कंटाळा
आता बाहेर थंडी आहे, बाहेर तर आपण खेळायला जाऊ शकत नाही.
नाही. मग काय करू मी? थंडी नाही तर.
थंडी नाही तर थंडी आहे बाहेर, आता बाहेर कुठे आणि रात्रीचं कुठे जाणार बाहेर? तिचं म्हणणं काय की मी आले तुझ्याकडे, माझ्यासोबत तू दिवसभर खेळायचं, अभ्यास आपण नंतर करू. दीदी माझ्याकडे तिला का पाठवत नाही अगं, ती माझ्याकडे आल्यानंतर अजिबात अभ्यास सुद्धा करत नाही, फक्त खेळायचं असतं तिला माहिती. आणि आम्ही तिला ओरडत नाही काय नाही, सगळे आजी बाबा पण आणि मावशी मामा सगळे तिचे लाड करतात, त्यामुळे तिला इकडे जास्त आवडतं. आणि मम्मी नसते बोलायला की हे करू नको ते करू नको, त्यामुळे तिला बरं वाटतं.
मग
मग तेच बोलते मम्मी नाही ते बोलते बरं झालं मम्मी नाही आली ते बोलते, नाही तर मला सगळी गोष्ट म्हणजे काही गोष्टी करून देत नाही, हे नाही करायचं ते नाही करायचं, अभ्यास करायचं. तर मावशीकडे आले की ती फुल एन्जॉय करते, है ना?
हम्म.
माझा पहिला पोरगा आहे की नाही ओवी तू?
मग मग
आ, माझा मावशीचा पहिला पोरगा आहेस ना तू?
हा मग.
हा मग माझी पोरगी आहेस ना?
हा.
आमचं असं असतं, गुड्डी मावशी मी तुझी पोरगी आहे की नाही?
हम्म.
मग मला सांग, तुला मावशी आवडतं की मामा आवडतं?
मला मग कोण नाही.
एकच सांगायचा. अय्या अय्या, कोणच नाही आवडत?
नाही, जर कोणतरी दोन सांगितले असते सांगितलं असतं.
दोन नाही, एकच, मावशी किंवा मामा. जर आता मी मावशी बोलले तर मामाला राग येईल आणि मामाला बोलले तर मावशीला राग येईल, असं होतं. म्हणून ती आजी बोलते मला कोणच नाही आवडत बोलते.
हम्म.
अशी कार्टून आहे पोरगी आमची.
तर तिला गुड्डी मावशीकडे राहायला जाम आवडतं. तर आहे थोडा वेळ करते, मग थोडा वेळ झोपवेन तिला मी. झोपताना पण जाम आमची नाटकं असतात हे ना, गोष्ट सांग मला, काय कर.
मग
हिला गोष्ट सांगायचं म्हणजे हीच मला गोष्ट सांगत असते. हे असं नाही गुड्डी मावशी, ते तसं आहे की काय ग. पहिले छोटे असताना आम्ही तिला काय पण असं मुद्दम मुद्दम असं सांगायचं, पण तेव्हा तिला समजायचं नाही. त्यामुळे हा ठीक आहे ठीक आहे. आता तिला सगळं समजते. नाही गुड्डी मावशी हे असं नाही आहे, असं आहे, असं असं. झोपताना आम्हा दोघींना झोप येते. इकडे तिला कधी घरी आणली की आई आणि मी तिला गोष्ट सांगून झोपवण्याचा प्रयत्न करतो, पण ती आम्हा दोघींनाच गोष्टी सांगते आणि आम्हा दोघींनाच झोप येते. काय ग,
मग काय करायचं?
काय करे. आणि मम्मी तर गोष्ट सांगत नाही, डायरेक्ट धपाटे. झोपायचं असेल तर झोप,
नाही तर नको झोपूस, ती स्वतः झोपते.
नाही तर मम्मी स्वतः झोपते. मावशी तुला झोपवते तरी ना.
मग
मम्मीला तर दमच येते माझ्या पोरीला गोष्ट नाही सांगवत.
हा मग
हा मग उद्या जाणार आहेस की राहणार आहेस?
राहणार.
राहणार. तिला जायशीच नाही वाटत इकडून. मी ठेव ग, तू आता काय लहान आहेस का? 25 किलोची झालीस तू आणि आता कडीवर येते ती. का कडीवर आली सांग?
मॅगी बनवायची ना, मॅगी.
काय पाहिजे? तर ती लाडात आलंय आणि कडीवर घे मला, आणि मला मॅगी बनवायची आहे. केवढी जड झाले, पहिले चुट्टू कोणी ते पटकन उचलाच झाला. तर ती मला सांगते मॅगी बनवते, तर मॅगी घेतले मी, तिच्यासाठी मॅगी बनवते. जेवले तर अजिबात नाही. आणि दीदी हा ब्लॉग बघणार आहे आणि तिला समजणार आहे की ओवीनी काय खाल्लंय ते.
मम्माला नको बघू देऊ.
दीदीला माहिती आहे हिनी अजिबात काय खाल्लं नाही, आल्यापासून फक्त चटरपटरच चालू आहे. पपई खाला, ते केक खाला गप गप, आणि आता मला बोलते मॅगी बनवून दे, मला भूक लागलंय. दीदी बघणार आहे हा ब्लॉग. आणि मग घरी गेल्यानंतर
मी नाही बोलले, मावशी बोलली की मामा गेल्यानंतर पार्टी कर म्हणून.
दीदीला माहिती आहे बहीण अशी बोलणारच नाही.
हो.
ओ आता ओवी झाली मोठी, मॅगी बनवायला लागलेली आहे. काय नाही, फक्त चमचाच फिरवते ती, बाकी सगळं मीच करून दिलंय.
काय मी पाणी टाकलंय, तू जास्त पाणी टाकलं.
काय झाला? <laughs> कार्टून. आणि आता बसवले आमच्या बाईला मॅगी खायला. मॅगी खाते, झोपणार कधी आहे काय माहिती. बोलते 1 वाजता झोपेल, मला झोपायला लागलेली आहे. काय करते काय माहिती. कार्टून म्हणजे पोरगा तर तिच्या पाठी लागायला लागतो नुसता, आली की हे खा बाय ते खा बाय. हो ते बघ मॅगी खाते परत कार्टून. तर चला आजचा ब्लॉग हा आपण इथेच एंड करूया, का ही झोपणार तर नाहीये, मला झोपवेली. आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडलं तर लाईक, चॅनलला सबस्क्राईब करा. आणि
कमेंट कर
तर चला आपण भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. म्हणजे
आणि मम्मीला सांगू नका.
तेच की ओवीने मॅगी खाल्ली, गुपचूप बघा तुम्ही, पण ओवीच्या मम्मीला सांगू नका.
ये बाय.
ओके, चलो बाय बाय.